सो असा बर्थडे मग तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी हवं असेल कोणाला बर्थडेसाठी तर तो सुद्धा आहे. याच्यामध्ये गरम राहतं दोन तीन तास. जर तुम्हाला चहा कॉफी, मिरर पण आहे का?
गरम रहता है. मिरर मग है, मिरर है.
वा, सो तुम्हाला असा मिरर पण आहे, बघू शकतो आपण किती छान मिरर आहे.
हम्म, हम्म,
आ हा हा, वाव. याच्यात सुद्धा तुम्ही असं काहीतरी छान घरामध्ये असं ड्रायफ्रूट वगैरे ठेवायचं असतील किंवा बडीसोप वगैरे ठेवायचं असेल तर तुम्ही हे वापरू शकता.
हम्म,
बघा ही छोटी झाली आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी राहणार ना, आणि जर जास्त पाणी हवं असेल, मोठी हवी असेल तर तुम्ही असं पण भरू शकता पाणी.
हम्म, हम्म.
मस्त आहे, म्हणजे ही कुठेतरी असं ट्रॅव्हलिंगसाठी खूपच भारी बॉटल आहे ही. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी तुम्हाला ना भांड्यांचे व्हिडिओ नेहमी आवडतात बरोबर ना, म्हणून आज सुद्धा एक छान असा युनिक विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे भांड्यांचा. आणि भांडी म्हटली तर तुम्हाला स्टीलची दाखवलेली आहेत, ॲल्युमिनियमची दाखवलेली आहेत. आज आपण काचेची भांडी कुठे छान मिळतात, स्वस्त मस्त रेंजमध्ये कुठे मिळतात, कुठच्या क्वालिटीमध्ये खूप छान भांडी कुठे मिळतात हे बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की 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 बघा. सो आज मी गांधी मार्केटमध्ये आलेली आहे आणि त्यामध्ये ना मला एक खूप छोटंसं स्टॉल दिसलेला आहे ज्यांच्याकडची भांडी खूप युनिक आणि भारी आहेत. सो आपण लगेचच जाऊयात आणि बघूयात. पण जर तुम्हाला या स्टॉलला, छोट्याशा स्टॉलला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचंय ते बघ-, बघू शकता तुम्ही. माझ्या राईट हँड साईडला षण्मुखानंद हा, अ, प्रसिद्ध हॉल आहे. अ, सो त्याच्या अगदी अपोजिट साईडला, अ, हे स्टॉल आहे आणि इथे लेफ्ट हँड साईडला मागे जो ब्रिज दिसतोय ना तो किंग सर्कलचा ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या इथून सरळ सरळ खाली चालत आलात ना की तुम्हाला इथे हे दिसणार आहे. अजून एक छोटंसं, अ, ॲड करायचं झालं तर पॅराडाईज ही बिल्डिंग सोसायटी आहे आणि ह्या सो-, सोसायटीच्या बाहेरच अगदी छोटासा स्टॉल आहे. आपण बघूयात त्यांच्याकडे लगेच जाऊन या. तर रेहमान आहेत आपल्यासोबत, खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप छान असे ना काचेची भांडी दिसतात, जो कधीपासून मला व्हिडिओ करायचा होता. छान काचेची भांडी अट्रॅक्टिव्ह असे कुठे दिसतील, काय स्टार्टिंग प्राइस रेंजमध्ये आहे आणि काय काय व्हरायटीची तुमच्याकडे भांडी आहेत आपण आज बघूयात. काय
गिलास अपने पास क्रिस्टल कांच में टू फिफ्टी से स्टार्टिंग है. ऐसा कप वगैरह लेंगे टू फिफ्टी से स्टार्टिंग है.
बघूया आपण काय काय टू फिफ्टी पासून आहे. टू फिफ्टीला तुम्हाला हे छान असे कप मिळणार आहेत. कपची डिझाईन आपण वेगवेगळी बघू शकतो. छान असे सहा कपचा सेट तुम्हाला दोनशे पन्नासला मिळणार आहे. आणि याचबरोबर डिश पण मिळणार आहेत की फक्त कप?
फक्त कप
फक्त कप, ओके. सो आपण बघू शकतो की असे तुम्हाला आणि डिश पूर्ण कप हा किती फोर हंड्रेडला.
फोर हंड्रेड.
सो तुम्हाला असं छान काचेमध्ये, अ, कप बशीचा सेट हवा असेल तर फोर हंड्रेडला तुम्हाला मिळणार आहे. पण कमी काही करता का तुम्ही फोर हंड्रेडमध्ये?
नहीं, फोर हंड्रेड नहीं,
नाही, नाहीच होत कमी. सो तो एक कप सेट आपण बघूयात, तो बघूया चिनी मातीमध्ये. हा
बोन चाइना का अच्छा ब्रांडेड कप है, टू फिफ्टी में आएगा सिक्स पीस.
कितीला हा?
ऐसे सेट लेंगे तो थ्री हंड्रेड में आएगा.
सहा पीस तुम्हाला दोनशे थ्री हंड्रेडला मिळणार आहे पूर्ण सेट. म्हणजे जर तुम्हाला तसं सेट हवा असेल तर तीनशे रुपयात तुम्हाला असं सेट मिळणार आहे. याचबरोबर खूप सुंदर
गिलास, थर्मस मग
हे कितीला आहे?
Hundred rupees.
Wow, hundred रुपीजला तुम्हाला गरम गरम राहतं ना.
गरम भी रहता है उसमें बहुत टाइम तक. हम्म थर्मस में आ गया, बड़ा लेंगे वन फिफ्टी का, वन फिफ्टी,
वा, क्या बात. आणि हे खूप शुभ असतं घरात ठेवण्यासाठी. हे कितीला आहे?
वन फिफ्टी का,
दीडशे रुपयाला फक्त आहे. आणि हे काचेचे आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसेल. जर तुम्हाला घरात असं काही सजवायला वगैरे आवडत असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. याचे ग्लासेस जर तुम्हाला हवे असतील काचेचे पाण्यासाठी वगैरे, तर कितीला मिळतात हे ग्लासेस?
टू फिफ्टी का सिक्स.
सहा पीस दोनशे पन्नासला तुम्हाला सहा पीस मिळणार आहेत.
हाँ,
आणि छान काच आहे, एकदम दणकट काच आहे, बघू शकतो. सो साखरेसाठी हा हे कितीला आहे?
ड्राई फ्रूट का बाउल है थ्री हंड्रेड का, थ्री हंड्रेड,
तीनशे रुपयाला. तीनशे रुपयाला तुम्हाला असं ड्रायफ्रूटसाठी बाउल मिळणार आहे. आणि हा कितीला आहे?
three hundred.
Three hundred.
ये हंड्रेड, वन फिफ्टी,
पण हे ठेवून द्या. हे कितीला? शंभरला. वाव, याच्यात सुद्धा तुम्ही असं काहीतरी छान घरामध्ये असं ड्रायफ्रूट वगैरे ठेवायचं असतील किंवा बडीसोप वगैरे ठेवायचं असेल तर तुम्ही हे वापरू शकता. याचबरोबर अशा डिश नुसत्या हव्या असेल तर त्या सुद्धा मिळतात का?
हंड्रेडला सिक्स,
ओके. आणि हे तीनचं सेट कितीला मिळतं? हे मायक्रोवेव्ह मध्ये आपण यूज करू शकतो ना, पण हे बघू शकतो.
फाय हंड्रेड. हाँ हम्म
फाय हंड्रेडला तीन पीस.
हाँ,
वाव, स्वस्त आहे यार. म्हणजे तुम्हाला ही तीन भांडी पाचशे रुपयाला मिळणार आहेत. वा, क्या बात आहे. सो खूप छान छान आहे. त्याचबरोबर डब्यांचं सुद्धा सुंदर कलेक्शन दिसतं इथे. हे असे डबे कितीला मिळतात?
One fifty,
one fifty. आता आता शाळा सुरू होणार आहे मुलांची, पुन्हा बरेच ऑफिसेसला सुद्धा सुट्टी असेल, जे टीचर असतील किंवा सरकारी नोकर नोकरदार असतील तर त्या सगळ्यांना सुट्ट्या आता संपणार आहेत लवकरच, जून महिना सुरू होणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही नवीन काही डब्बे किंवा असे बॉटल्सचा विचार करत असाल ना घेण्यासाठी, तर तुम्हाला इथे हे मिळणार आहे. हे कितीला आहे?
वन फिफ्टी.
दीडशे रुपये.
हम्म
ओके, सो हे तुम्हाला दीडशे रुपयाला मिळणार आहे. आणि याचबरोबर हे कितीला आहे?
वो भी डेढ़ सौ.
वाव, दीडशे.
हम्म
वा, दीडशे रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे. सो हे तुम्हाला असं. आणि हे काय आहे याच्याच मध्ये?
ये एक्स्ट्रा लॉक है, कभी खराब हुआ तो चेंज कर सकते.
क्या बात आहे. तर तो एक्स्ट्रा लॉक सुद्धा मिळणार आहे तुम्हाला, हे साईड लॉक. आणि याचबरोबर हा एकदम छान डब्बा आहे. ते भाजी आणि
लिक्विड प्रूफ है, गर्म भी रहता खाना वगैरह.
इसमें कितने किती वेळ गरम राहतं?
हम्म ये रहेगा तीन चार घंटा खाना.
तीन चार तास गरम राहतं.
हम्म
सो तुम्हाला हे बघा, हे असे सुद्धा काचेमध्ये मोठे मोठे डब्बे सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि हा डब्बा मला आवडलाय तीनशे रुपयाला. सो असा बर्थडे मग तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी हवं असेल कोणाला बर्थडे साठी तर तो सुद्धा आहे. याच्यामध्ये गरम राहतं दोन तीन तास. जर तुम्हाला चहा कॉफी, मिरर पण आहे का?
गरम रहता है, मिरर मग है, मिरर है.
वा, सो तुम्हाला असा मिरर पण आहे, बघू शकतो आपण किती छान मिरर आहे.
हम्म हम्म हम्म
आ हा हा, मला आवडलाय. मिरर सुद्धा आहे याला, मस्त आहे ना बर्थडे गिफ्ट देण्यासाठी. सो आपण पुढे बघूया. मला ती एक सिलिकॉन बॉटल दाखवा जरा, ती पण खूप छान बॉटल आहे. आणि त्याचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही ती ऍडजस्ट करू शकता, छोटी मोठी कशी हवी तशी तुम्ही घेऊन जाऊ शकता. बघा, ही छोटी झाली आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी राहणार ना, आणि जर जास्त पाणी हवं असेल, मोठी हवी असेल तर तुम्ही असं पण भरू शकता पाणी.
हम्म हम्म
मस्त आहे, म्हणजे ही कुठेतरी असं ट्रॅव्हलिंगसाठी खूपच भारी बॉटल आहे ही, मला आवडली आहे. काय प्राइस आहे याची?
टू हंड्रेड,
दोनशे रुपये. हे बघा, मध्ये पण बघू शकतो आपण, क्या बात आहे. दोनशे रुपयाला तुम्हाला ही बॅग बॉटल मिळणार आहे. आणि काच
दो सौ रुपया कांच का कलर बोल के Two hundred.
ही कितीला? दोनशे रुपये. हम्म, नाईस.
मस्त आहे. काचेच्या बॉटलची भरपूर व्हरायटी आहे.
सेलो का टू फिफ्टी का, Two fifty.
कितीला? Two fifty. आणि याचबरोबर तुम्हाला असे आईस्क्रीमचे कप हवे असतील किंवा असे छोटी मोठी भांडी हवी असतील, मोठे मोठे ग्लास हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहे.
स्टैनली है अपने पास सिक्स हंड्रेड में।
जग सुद्धा पाण्याचे मिळणार आहे तुम्हाला इथे. याचबरोबर वाईन ग्लास वगैरे जर हवे असतील तर वाईन ग्लास वगैरे सुद्धा तुम्हाला आहेत. अशा प्लेट्स हव्या असतील ना, अशा ह्या बघा आपण बघू शकतो, प्लेट्स हव्या असतील तर अशा प्लेट्स सुद्धा आहेत. आहा, क्या बात आहे. म्हणजे सगळंच कलेक्शन ह्यांच्याकडचं खूप सुंदर आहे. तुम्हाला चॉपर वगैरे हवे असतील, तसा वेगळा डबा काही हवा असेल तर ते सुद्धा मिळणार आहे. मुळात ह्यांच्याकडची स्पेशालिटी आहे ना ती म्हणजे काचेची
ड्राई फ्रूट का प्लेट मिलेगा हंड्रेड रुपीज़ का।
फ्रूट प्लेट. सो ही फ्रूट प्लेट तुम्हाला मिळणार आहे किती?
हंड्रेड
शंभर रुपयाला. वाव, छान आहे. फ्रूट प्लेट सुद्धा सुंदर आहे. तो असे ऍपल कटर हवा असेल तर तो सुद्धा आहे. काय प्राइस आहे याची?
सेवेंटी.
सत्तर रुपये. आणि हे Hundred.
Pizza cutter hundred.
So हे हंड्रेडचे आणि ते सत्तरचे आहे. तर मला आता पूर्ण एकंदरीत हा व्हिडिओ बघून असं कळालेलं आहे की ह्याची दुकानातल्या प्रॉडक्टची स्टार्टिंग प्राइस तुम्हाला सत्तर रुपये आहे आणि सत्तर रुपयात तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी स्टार्टिंग प्राइसपासून खरेदी करू शकता. जर तुम्ही सायनला येत असाल, गांधी मार्केटमध्ये व्हिजिट करत असाल तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर गोष्टी इथे मिळतात. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला खूप छान छान गोष्टी खरेदी करता येणार आहेत. नक्की या, व्हिजिट करा आणि खरेदी सुद्धा नक्की करा. आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.